साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा. एक
तर आज आपल्याकडे एक कसा माल आलेला आहे,
एकदम फुकट किमती माल आहे, एकदम फुकट किमती, पंचेचाळीस हजार रुपयाला ही जोड आहे.
फुकट किंमत एकदम. बरोबर, पंचेचाळीस हजारला.
पंचेचाळीस हजारला जोड आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस हजारात पुऱ्या बाजारात भेटणार ही जोड.
बरोबर मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजारला जोर आहे. क्वालिटी पाहू शकता. बरोबर, हे बाजूची
ही जोड पंचेचाळीस ला, दाताला दोन दोन दात वासरे.
दाताला दोन दोन दात आहे का?
हा, याच्यात बी हजार दोन हजारचा मानपान होईल.
बरोबर,
ही पन्नास हजारला जोड आहे फक्त, याच्यात बी मानपान शंभर टक्के होईल.
शंभर टक्का. ही पन्नासला ही. बरोबर, दाताला हे बी दोन दोन दात आहे.
दाताला हे बी दोन दोन दात आहे.
बरोबर, हे बाजूची पासष्टला द्यायचे आपल्याला, साठ पर्यंत होईल,
हा, हे पासष्ट हजार रुपये सांगायचे आणि साठ हजार रुपयाला द्यायचे. याच्यात बी दोन पाच हजार रुपयाचा नाही जास्तच मान होईल शंभर टक्के.
शंभर टक्का.
फक्त दोन दोन हजार, दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहे फक्त हे.
हा, आणि हे दोघं घेतले तर पंच्याहत्तर सांगायचे आणि फक्त पासष्ट हजार रुपयाला द्यायचे.
बरोबर, हे बाजूचा हो पंच्याहत्तर सांगायचे, फक्त पासष्टला द्यायचे ते.
पुरे वासरांवर फोकस मारा.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
पासष्ट हजार, पासष्ट हजार फक्त,
हे पहा, बरोबर, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
याच्यात बी कमी जास्त होईल.
जबरदस्त आलेला आहे आज जोड्या.
फक्त पासष्ट हजार, जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
बरोबर बरोबर
एकदम क्वालिटीचा माल आहे आणि योग्य, एकदम योग्यच किंमत आहे.
बरोबर, बर नाही, अजिबात नाही.
शेतकऱ्याकडून जास्त घ्यायचे नाही, एकदम योग्य किंमत पासष्ट हजार रुपये फक्त.
बरोबर, पासष्टला द्यायचे आपल्याला.
पुऱ्या बाजारात किंमत नाही अशी.
मित्रांनो एकदम स्वस्त आहे आज, एकदम ऑफर आहे आज.
हा, वासर बी दावा.
कुठली गर्दी शेड आज आपल्याला?
आपली पुरी खरेदी शंकेश्वरची असते दादा.
संकेश्वरची गर्दी असते आपल्यावाली.
फक्त पासष्ट हजार.
बरोबर मित्रांनो, पासष्ट इकडे पण आहे.
आणि इकडं पण बैल आहे सत्तर हजार रुपयाला.
हे सत्तर हजारला द्यायचे आपल्याला, हे पासष्टपर्यंत होणार आहेत.
हा, हे बी पासष्टला देऊन द्यायचे फायनल.
बरोबर मित्रांनो, हो फक्त पस्तीसला द्यायचा.
आणि हा घेतला तर पस्तीस हजार रुपयाला. आणि आदत आहे इकडं, आदत बी एकदम फुकट किमती आहे.
हे आदत आहे बाजूचा. बरोबर, यांचे फक्त पंचवीस हजार, पंचवीस पंचवीसच्या भावाने ते पंधरा हजार, सोळा हजारला.
हा, पंचवीस हजार, पंचवीस हजार. हा घेतला तर फक्त पंधरा हजार. हा घेतला तर फक्त सोळा हजार. हा घेतला तर सतरा हजार रुपयाला.
हो बरोबर, हो बावीस हजार,
हा घेतला तर बावीस हजार रुपयाला. हा घेतला तर शुभ आकडा एकवीस हजार रुपयाला द्यायचा.
एकवीस हजाराला द्यायचे.
एकदम योग्य किमती आहे.
बरोबर,
ज्यांना काही घ्यायचे असतील सर्व प्रकारचा माल अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे आपली.
आदत पासून तर पार बैलापर्यंत. दहा हजारचा पण वासरू आहे आपल्या दावणीला.
बरोबर, आपली गा गाडी कधी आली होती आपल्याला?
एक मागं बांधील.
गाडी कधी आली होती आपल्याला?
गाडी आली होती आपली मंगळवारच्या दिवशी.
मंगळवारी गाडी आली होती आपल्याला.
बाकी वरखेडीत विक्री झाली, बाकी आडवारी विक्री झाली आणि बाकी वासरं आता अवेलेबल आहे.
बरोबर बरोबर, अवेलेबल आहेत आता.
आणि आजची किमती अशी आहे, पुऱ्या मार्केटला किमती राहणार नाही.
बरोबर, एकदम स्वस्त आणि मस्त एकदम.
हा, एक लाख एकतीस आणि एक लाख एकावन्न सांगायची नाही, फक्त पासष्ट हजार रुपयाला चार चार हजार जोडी द्यायची.
बरोबर, नाही चार चार बरोबर
आणि अजून योग्य किमतीचे धावतो.
बरोबर मित्रांनो, क्वालिटी एका नंबर आहे मित्रांनो, आज पाहू शकता आपण या ठिकाणी.
ही पासष्टला कोणीच देणार नाही,
बरोबर, क्वालिटी बी खतरनाक एकदम, पाहू शकता मित्रांनो आपण.
फक्त पासष्ट हजार कोणी देणार नाही पुऱ्या मार्केटला.
बरोबर,
आणि हे घ्यायचे दोन लाख चार लाख मैसुरी
हे दोनदा चार जाते काय मैसुरी मित्रांनो.
सांगायचे दीड लाख
बरोबर,
दीड लाख रुपये सांगायचे.
दोघं रेसिंगचे.
रेसिंगचे मित्रांनो क्वालिटी पहा खतरनाक एकदम, एक नंबर डायरेक्ट,
क्वालिटी कशी आहे आणि धमक पा, करंट
चला चला पुढे चला चला.
एक नंबर, एक सारखे एक सारखे एकदम
पा.
बघा वासर फुल रेसिंगचे दीड लाख किंमत सांगायची.
क्वालिटी.
गिराईक आल्यावर काय पण होणार.
बरोबर
फुल रेसिंगचे झुपून देऊ, झुपून देऊ वासर.
झोपून देऊ.
दोन चार आहे, दोन चार आहे. बघा झलक,
तीन नोट लेन चल जाऊ दे बाप.
बघा वासर, बघा एक साईडला वासर, ते आडा काढ रे. बघा वासरा एक सारखे दोघं वासर. बघा वस्तू बघा, मागून पुढून बघा जरा, कॅमेरा मागून मारा. सांगायचे दीड लाख,
बरोबर,
सांगायचे दीड लाख.
गिराईक आल्यावर काय पण होणार.
काही पण
शंभर टक्का.
हा, सांगायचे दीड लाख आहे.
बरोबर.
हळूहळू पुढे जाऊ दे, हळूहळू जाऊ दे पुढं. बघा रुबाब, बघा बघा रुबाब वासरांचा. जाय मागे जाय, ते वासरा आणि इकडं तर ते ते वासरा आणि इकडं.
आय राहुल इकडे ये, चल
दोन मिनिटं दादा, एसटी नोट आहे तोडून दुसऱ्यानी नोट नाही लेणार बरं मी. या आता या,
या इकडे या बाबा, पुढे या तुम्ही.
काही बी करून काही फायदा नाही. सदोतीसला किती रुपयाला घेता? गिराईकले वापस नाही आले.
लावा इकडे हात लावा.
नाही हो, नाही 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 पाठ मी बोके बोला ना असं नाही नाही
अरे नाही तुमले पटना झाल्या, अरे पटना झाल्या नाही तर लिहू नका ना. नोट लिजा नाही, आठ
हम्म
नोट नाही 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 हो
ठेवा फक्त, एक मिनिट आठ ठेवा. अरे तुम्ही आठ ठेवा ना, तुमले कुठे बळजबरी दी राहू मी ठेवा तर घरी तुमले पटना झाल्या ना तर हे पक्का तीस हजार रुपये आले आणि
दादा दादा
नाही हो
ताप मारले
कितला ना?
फेसबुक
नाही नाही नाही
तीस हजार रुपये.
अरे पस्तीस.
जाऊ द्या जाऊ द्या, तुम्हाला काय इस्टेटनी नावावर घरी हजार रुपये वाढाई राहिलो मी.
नाही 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 हो
मोबाईल धरत नाही कधी.
दादा दादा लिहिल्या हो, आवा लिहा ते काही नाही राहणार.
खर्च बी आमच्या जेवाले काही नाही नाही नाही
तुम्ही बी काय शेतकरी मजा आली दादा.
तुम्ही नको मजा ल्याव आज जेमते कुठे आहोत आम्ही
जेमतेम ते उठले आणि मी बी उठलो. दादा लिहिल्या ना.
तू कधी म्हणाल?
बोल आमच्या तुम्ही.
अरे दादा, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. गिरायकाला थोडं हसवलं पाहिजे, थोडासा एन्जॉय केलं पाहिजे. आणि आपल्या नावावर आले दोन हजार तोटा गोरा तर गण पस्तीस हजाराला विकू. किती?
पस्तीस
पस्तीस. पण बाजार फुकट आहे, बाजार फुकट आहे. दादा माझ्या नावावर आलेले आहे. दादा तुमचं नाव काय?
दादा एक मिनिट बघ,
प्रदीप भास्कर पाटील. प्रदीप भास्कर
प्रदीप भास्कर पाटील.
पाटील, मुक्काम पोस्ट ढेकू
गावाचं नाव
वीस हजार.
खुर्द, ढेकू खुर्द, तालु तालुका अंमळनेर.
ढेकू खुर्द, तालुका अंमळनेर. म्हणजे अंमळनेरचे आहे दादा, हा तालुक्याचे.
बरोबर,
आणि आपल्या नावावर आल्यावर गिराईक वापस आहे का? नाही तर नाहीला औषध आहे का?
अजिबात नाही, नाही ना,
आपण वापस नाही सोडत. बाबा इकडे या. तीस हजार केलेले, पस्तीस हजार सांगितलेले, पण त्यांना कमी जास्त करून तुम्ही खांद्याला झटका का मारत आहे?
देऊन टाकायचे आपल्याला.
ए, अडकला का?
<laughs>
तेलची मालिश करायची, टेन्शन घेऊ नका.
हा
खांदा हा मोकळाच झाला पाहिजे आणि व्यवहार हा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालं पाहिजे.
गिराईक खुश झालंच पाहिजे. आपल्या नावावर आल्यावर गिराईक वापस गेलं नाही पाहिजे.
नाही,
देणार म्हणजे देणार शंभर टक्के. दादा हातावर हात घ्या आणि मोकळ्या मनाने घ्या, तुम्हाला लाभ होईल.
शंभर
या आप्पा
नाही दादा शेत नाही मागले पुरा मागले आम्ही दोन चार
लिहा.
पुरा तीस ला मागितला
बरोबर
नाही हो.
आणि आपण सांगितलेले पस्तीस, पण एरंडोली करून साडे बत्तीस ला गोरा देऊन टाकू.
बरोबर.
साडे बत्तीस ला.
चला चला चला, आणा इकडे आणा त्यांना.
आहे का मान्य? द्या नोट द्या.
थांबा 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 थोडस, मी गिरेक वापस धाडत नाही.
नाही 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 हो, बरे वापर नाही मी लोक सांगा मला
आडून हलणार ना पस्तीस लिबी निशे बरं. नाही नाही दोन मिनिट ऐकिल्या, असं नका समजा मला मालिक काही नाही राहणार.
नाही कार बाबा या तुमना. नाही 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 ती गोष्ट नाही
मी गिरेकले देवता म्हणे रावण्या करस.
बरोबर आहे.
तो मला तीस पडा ना, कारण की मला गाडी भाडं बी आहे की
तीस मध्ये येत नाही मी, तीस मा कस काय दिसू? अरे थांबा हो, हातून हातल्या रे या.
नाही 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 शेठ.
ले.
हा बाला बाला आता थांबा हो.
नाही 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 द्यावा मला
अरे थांबा दोन मिनिटं, अरे दोन मिनिटं थांबा.
पुढे आबा.
तिथला मग इथं बोला मला हात वार हात नाही काय तो पोर नाही, आपण कोणा विश्वास नाही.
अरे लिहिल्या हो. बरं ठीक आहे दादा, त्यांनी मागितलं आपल्याला रागणी पण त्यांचं धन्यवाद केले, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा.
हा
पुन्हा या पुन्हा या पुन्हा या, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
ऐका दादांजोडे उभा दादांजोडे उभा आहे.
चला चला पुढे लिहा पुढे लिहा. वासर असे उभे केले होते का रे? अरे वासर सरळ उभे करा ना. ए भाऊ दादा, अरे पुढे घे ना वासरं. चला चला तिकडे घ्या तिकडे घ्या, चला इकडे घ्या. बस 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 बस. अरे वो सेट करे रो ऐसा. कुठला दादा? बर द्या नोट द्या. चला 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 आबा, या दोन सोडीसन आत्माल्या. बस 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 बस.
आकडे काय द्या पुढे आते तुम्ही चला.
या आबा पुढे या, द्या नोट द्या. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
पाहू आता तुमचे बैल देऊन एक्क्याऐंशी हजार रुपये द्या दादा. बोला आबा.
या ना पुढे, या ना, या ना, या ना पुढं.
वासरे बी करडे, वासरे बी शेठ बटन म्हणता असेल ते बटन. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
सांगायला किंमत एक लाख दहा हजार आहे आणि त्यांचा बदला चालू आहे जोडीचा.
एक लाख दहा आहे. बरोबर.
हे दादा कुठून आले दादा? पूर्ण नाव सांगा ना. कोणतं वावड? अंमळनेर तालुक्याहून आलेले आहे.
बरोबर.
या वासरांचा व्यवहार आहे, त्यांना देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
बरोबर.
बरं बोला बरं आबा. ले पुढे ले पुढे लिसन मागेले ले पुढे जाऊ दे. आण इकडे आण. अरे पुढे घ्या थोडं. अकल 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 अकल. आप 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 गेले निकाबा टाकलं दोन आणि सर.